जय श्रीराम माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी Sachin Nimkar, Shivkrupa motor driving school संचालक. तर स्वागत आहे तुमचा शिवकृपा मोटर ड्रायव्हिंग स्कूल या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर आपण कारमध्ये प्रत्यक्ष बसून ए सी सिस्टम कसं काम करते हे बघूया. हे आपण कारमध्ये बसलेलं आहे. हे गेट आपण बंद केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे आहे आपल्या कारमधील A C system. A C सिस्टममधील सर्वप्रथम येतो हे बटन. या बटनाचा यूज कसा करायचा, ह्या या बटनाने हा ए सी सिस्टममधील हा फॅनचा बटन आहे. या फॅनच्या बटनाने हवा जो आहे, हव्याची स्पीड कमी जास्त आपल्याला करता येतो. बघा, त्यानंतर येतो हे वालं बटन. या बटनाने काय होतं, इथं बघा एक व्यक्ती ब बसलेला आहे. या या व्यक्तीच्या चेहऱ्याकडे हा ॲरो केला. त्या ॲरोचा मतलब काय आहे, तर बघा, आधी हे बटन जर या ॲरोवर जर आपण हा बटन आणलं तर आता इथे बसलेल्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर इथून आपल्याला हवा देतो. हे बघा, इथून आपल्याला हवा येते. हं? एक इथून इथून हवा येतो, इथून आहे आणि इथून हवा येतो आपल्याला. त्यानंतर एक इथंच आहे, तर इथून आता आपल्याला फक्त ड्रायव्हरला आणि यामध्ये बसणाऱ्या पॅसेंजरला आपल्याला फक्त चेहऱ्यावर आणि आपल्या चेस्टला हवा लागतो. त्यानंतर आता आपल्याला पायाला आणि चेस्टला जर चेहऱ्याला हवा जर घ्यायची असेल तर हे बटन आपल्याला इथं आणावं लागेल. आता इथून आपल्याला चेस्टला आपल्या चेहऱ्याला हवा लागणार आहे आणि खाली आपल्या पायाला हवा लागणार आहे. त्यानंतर आता आपल्याला पायाला जर खूप गरमी होत असेल तर मग आपल्याला हे बटन थोडंसं टर्न करायचं. इथे आता फक्त आपल्या पायालाच हवा लागणार आहे. त्यानंतर आपल्या पायाला हवा पाहिजे आणि इथं हे जो डॅशबोर्ड आहे इथून इथूनही आपल्याला हवा पाहिजे नसं, तर मग त्यावेळेस काय करावं लागेल, हे जे बटन आहे हे बघा टर्न करायचं. आता काय काय होणार आहे, इथे आपल्या पायाला हवा लागणार आहे आणि इथे जे आहे इथं बघा ए सीचे होल दिलेले आहेत. हं इथून आपला जो ए सीचा जो हवा आहे हे या विंडशील्डवर या ग्लासवर येतो आणि इथं जे जमलेला जो काही फॉग असतो, जो ह्युमिडिटी असतो, तो इथून कमी कमी होत जाते. तर त्यासाठी दिलेला आहे. हे बघा होल तुम्हाला दिसतील इथे. त्यानंतर येतो लास्टला हे बटन. बघा इथे तीन ॲरो दिलेले आहे. हे ॲरो असे वर जाताना दिलेले आहे. या ॲरोचा ॲरोचं मिनिंग आहे की हे बघा, पावसाळ्यामध्ये जेव्हा पाणी येतो तेव्हा या विंडशील्डवर फॉग तयार होतो. बरसात जेव्हा चालू असतात पाण्यामध्ये याच्यावर फॉग आलेला असतो, ह्युमिडिटी वाढलेली असतो. तो फॉग कमी करण्यासाठी इथं ए सी पॅसेज दिलेले असते, त्यामुळे इथं आपल्याला हे चिन्ह दिलेलं असतो. तर या पॅसेजमधून ती हवा येते आणि याच्यावरची ह्युमिडिटी आपल्याला कमी झालेली दिसून येते. त्यासाठी या बटनाचा आपल्याला उपयोग केला जातो. बरसातीमध्ये करायचा या बटनाचा. आता ए सी सिस्टममधील हे वालं बटन आहे, बघा, जेव्हा उन्हाळ्यामध्ये आपण कार चालवतो तेव्हा आतमध्ये गरमी होते. जेव्हा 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 आपल्याला कारमध्ये गरमी होते तेव्हा तेव्हा या बटनचा आपण उपयोग करतो. बघा, इथून हे लेफ्ट साईडला टर्न करत गेलं, बटन फिरवलं की हळूहळू जसं जसं आपण बटन फिरवल्या जातो तसं तसं आपल्याला थंडी हवा दिलेली जाते. थंडी हवा आपल्याला इथून यामधून आणि यामधून आपल्याला थंडी हवा दिली जाते. हिवाळ्यामध्ये आपल्याला बघा, हिवाळ्यामध्ये इथं रेड कलर दिलेला आहे. या रेड कलर म्हणजे काय आहे की इथे याच्यामध्ये ए सीमधील असलेला जो हिटिंगचा कॉईल आहे तो हिटिंग हिटिंगचा कॉईल आपला गरम होते आणि फॅनच्या या बटनाने जे हवा आपल्याला देतात त्या त्या ती जी हवा गरम हवा जी आहे आपल्याला या ए सी पॅसेजमधून आपल्याला कारमध्ये दिल्या जाते. तर याच्यामध्ये हे रेड दिलेलं आहे. रेड कशासाठी दिलेलं आहे? जेव्हा आपली कारमध्ये आपल्याला खूप थंडी लागत आहे किंवा थंडीचे दिवस आहे त्यावेळेस आपल्याला आतमधील वातावरण थोडं गरम करायचं आहे, थोडं हिटिंग करायचं आहे, त्यावेळेस आपण ह्या जो बटनाचा उपयोग करायचा आहे. बघा, जेव्हा आपल्याला आता बघा हे रेडकडे जसं जसं आपण हे टर्न बटन फिरू तसा तसा आपलीवाली कारमधील आपल्याला गरम हवा मिळणार आहे. गरम हवा कुठून मिळणार आहे? तर हे जे एक दोन आणि हे जे तीन आहे आणि इथे एक आहे चार, तर याच्यामधून आपल्याला हे गरम हवा देणार आहे. मग हे गरम हवा आपल्याला किती पाहिजे, जास्त पाहिजे की कमी पाहिजे, तर ते गरम हवा आपल्याला या बटनाने कमी जास्त आपल्याला पॉवर करता येतो या बटनाच्या सहाय्याने. आणि आपल्या ए सी आपल्या कारमधील जे वातावरण आहे ते थंड वातावरण हळूहळू गरम होतो आणि थंडीपासून आपला बचाव होऊ शकतो. त्याने आपल्या कारमधील जे कूलिंग टेम्परेचर आहे तो हळूहळू गरम होत जाते आणि थंडीपासून आपला बचाव होतो. तर या बटनाचा उपयोग आपल्याला बघा कशासाठी होतो. इथे एक ॲरो दिलेला आहे. तर बघा इथे एक इथे कारचं चिन्ह दिलेलं आहे. या कारच्या चिन्हामध्ये बाहेरून आलेला एक ॲरो दिलेला आहे. या ॲरोचं मिनिंग काय आहे की हे बटन जेव्हा आपण इथे लास्टला घेतो तेव्हा बाहेरून आलेली हवा आपल्या कारमध्ये फिरत असते आणि तेच हवा सर्क्युलेट होत राहते. बाहेरून आलेली हवा आपल्याला आतमध्ये घ्यायसाठी आपण या बटनाचा उपयोग करतो. त्यानंतर येतो हे बटन. बघा बघा इथे कारचं चिन्ह दिलेलं आहे. या कारमध्ये हे जो हा जो ॲरो दिलेला आहे हा असा फिरलेला दिलेला आहे. फिरलेला दिला आहे म्हणून याचं मिनिंग काय होतं की आतमध्ये बाहेरून आलेली हवा किंवा आतमधील ए सी ए सीची असलेली थंडी हवा जर आपल्याला कारमध्ये सर्क्युलेट करायची असेल तेव्हा आपण या बटनाचा उपयोग करतो. बघा, हे बटन इथे करायचं आणि यामध्ये आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची की इथे कारमधली हवा सर्क्युलेट होते आणि आपण कारमध्ये असल्यामुळं आपण तीच हवा आतमध्ये घेतो, श्वसन श्वसन क्रियेद्वारे आपण आतमध्ये घेतो आणि carbon dioxide C O two आपण सोडतो. तर त्यामुळं काय होतात की सी ओ टूचं प्रमाण जर जास्त झालं तर आपल्याला वोमिटी किंवा जीव मळमळ केल्यासारखं होतो, हं, आणि गरमी होण्याचे चान्सेस जास्त वाढून जातो, आपल्याला अस्वस्थपणा वाटला जातो. तर हे जास्त वेळ असं जर होत असेल तर त्यावेळेस आपल्याला हे बटन इथे घ्यायचं आणि आपल्या कारच्या जे हे आहे विंडोज आहे हे आपल्याला खाली घ्यायचे असते. म्हणजे यामुळं काय होतात की बाहेरची आलेली हवा आतमध्ये येतात आणि आपले कारचं जे बटन आहे थंड करण्याचं हे पूर्ण फुल करायचं आणि आत्म त्यामुळं आतमध्ये मध्ये तयार झालेलं जे काही सी ओ टू गरम हवा आहे ते संपूर्ण बाहेर निघून जाते आणि फ्रेश हवा आतमध्ये यायला जाते. त्यानंतर आपल्याला हे हे विंडोज बंद करायची आहे. बघा, हे आपण कार स्टार्ट केलेली आहे. आता आपण बघूया की हवा हे बटन कसं वर्क करतात. बघा, आता आता सध्या आपल्याला कारमध्ये गरमी होत आहे. गरमी होत असल्यामुळं आता आपल्याला कारमध्ये थंड वातावरण तयार करायचं आहे. तर बघा, इथून आधी आपल्याला हे हे जे कूलिंगचं आहे, ब्ल्यू कलरमध्ये हे कूलिंग आहे, याचा पॉवर आपण थोडा वाढवून देऊ. ठीक आहे, हे आता आपण कूलिंगचा पॉवर वाढवलेला आहे. आता मला पायाला गरमी जास्त होत आहे, त्याच्यामुळं मला पाया आणि या चेस्टला मला मला हवा पाहिजे आणि हे आता इथून आपण स्टार्ट केलेलं आहे. बघा, आता हे हे इथून हवा येणार आहे, इथून हवा चालू आहे, परंतु आता सध्या थंडी हवा येणार नाही आहे, कारण की आपलं ए सीचं कॉम्प्रेसर बंद आहे, त्यामुळं हे आपल्याला ए सीचं बटन चालू करायचं आहे. आता बघा, इथून आपल्याला थंडी हवा येणं चालू झालेलं आहे. बघा, आता हे जे थंडी हवा आहे माझ्या चेहऱ्याला माझ्या चेहऱ्याला त्याच्यानंतर चेस्टला देणारा हवा येत आहे आणि त्यानंतर इथे खाली खाली हे हे बघा, इथं जर हे केलं तर तुम्हाला इथे हवा थंडी हवा येत आहे. त्यानंतर आपल्याला नुसतं पायालाच जर थंडी हवा पाहिजे नसेल तर हे बटन इथे फिरवायचं थोडं. त्यानंतर आपल्याला पायाला हवा पाहिजे आणि ह्युमिडिटी वाढत असेल, इथं फॉग येत असेल तर इथून आपल्याला इथं फॉग येत असेल तर इथून आपल्याला बघा थंडी हवा येत आहे. हे थंडी हवा या विंडशील्डवर येतात आणि इथल्या याच्यावरचा जो फॉग आहे हा पूर्णतः नाहीसा होऊन जातो. त्यानंतर आपल्याला पूर्ण विंडशील्डवरच जर पाहिजे नसेल तर आपण इथं हे खाली टर्न करायचं आहे बटन, ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला या बटनाने आपल्याला ए सीचा पॉवर कमी जास्त आपल्याला करता येतो. आता बघा खूप थंड झालेला आहे. आता खूप आपली जी कार आहे खूप थंड झालेली आहे. आता मला थंडी वाजत आहे. आता थंडी वाजत असल्यामुळं आता मला थोडंसं गरमीचं गरम वातावरण करायचं आहे याच्यामधलं, त्यामुळं आता आपण हे कॉम्प्रेसर बंद करूया आणि हे इकडे हिटिंगकडे बटन नेऊया. आता बघा याच्यामधून आपल्याला गरम हवा येत आहे. बघा हे येत आहे गरम हवा, हे हे आपल्याला गरम हवा येत आहे बघा.
विद्यार्थी मित्रांनो, कारमधील ए सी सिस्टमची आपण सर्व माहिती घेतलेली आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या शिवकृपा मोटर ड्रायव्हिंग स्कूल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम.